नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण तृतीय अंश आणि आपला काल पाचवा अध्याय संपला. आज आपण सहावा अध्याय पाहूया. यामध्ये सामवेदाच्या शाखा, अठरा पुराणे आणि चौदा विद्यांचा जो विभाग आहे त्याचं वर्णन आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले, हे मैत्रेय, ज्या क्रमाने व्यास महर्षींनी शिष्य जे त्यांचे शिष्य जैमिनी यांनी सामवेदाच्या शाखांचा जो विस्तार केला किंवा त्याचे जे विभाग केले ते तू माझ्याकडून ऐक. जैमिनीचा पुत्र सुमंतू होता आणि त्याचा मुलगा सुकर्मा होता. त्या दोन्ही महामती पुत्र आणि नातवाने म्हणजे पौत्राने सामवेदाच्या एक एक शाखेचं अध्ययन केलं. त्यानंतर सुमंतूचा पुत्र सुकर्मा यांनी आपल्या जी वेदसंहिता शिकली होती सामवेदाची, त्याच्या एक सहस्र शाखावेद केले. हे द्विजोत्तम, त्यामध्ये कौसल्य हिरण्यनाभ आणि पौष्पिंज नावाच्या दोन महाव्रती शिष्याने त्या सगळ्या शाखा ग्रहण केल्या. हिरण्यनाभाचे पाचशे शिष्य होते, जे उदिच्य सामग असे या नावाने ते ओळखले जातात. अशा प्रकारे ज्या अन्य द्विजोत्तमांनी एवढ्या संहिता हिरण्यनाभाने आणि त्यांना ग्रहण करून जे त्यांनी पाठांतर केलं आणि त्याचा प्रसार केला, त्यांना पंडितजन प्राच्य सामग असं म्हणतात. पौष्पिंजीचा शिष्य लोकाक्षी, आणखी नवधमी, कक्षीवान आणि लांगली असे शिष्य होते. त्यांच्या शिष्य प्रशिष्यांनी आपल्या आपल्या संहितांचे विभाग करून त्यांना खूप वाढवलं पुढे. महामुनी कृती नावाचे हिरण्यनाभाचे एक आणखीन शिष्य होते. त्यांनी त्यांच्या शिष्यांना सामवेदाच्या चोवीस संहिता शिकवल्या. मग त्यांनीसुद्धा सामवेदांच्या शाखांच्याद्वारे त्याचा खूप विस्तार केला. म्हणजे सामवेदाच्या इतक्या मोठ्या सगळ्या शाखा झाल्या. आता काही सगळ्या उपलब्ध नाही आहेत, पण काही आहेत. आता मी तुला अथर्ववेदाच्या संहितेचा कसा कसा शाखा वगैरे झाल्या ते मी तुला सांगतो असं पराशर ऋषी म्हणतात. ते म्हणतात की अथर्ववेदाला सर्वप्रथम अमित तेजोमय अशा सुमंतू मुनींनी आपला शिष्य कबंधीला शिकवला. म्हणजे अथर्ववेद पहिल्यांदा कबंधीला शिकवला. मग कबंधीने त्याचे दोन भाग केले आणि त्याचे जे दोन शिष्य होते देवदर्श आणि पथ्य, त्यांना ते शिकवलं. हे द्विजसत्तम, देवदर्शनाचा शिष्य मेघ किंवा मेध, ब्रह्मबली, शौल्कायनी आणि पिप्पलाद होते. हे द्विज, पथ्याचे सुद्धा जाबाली, कुमुदादी आणि शौनक नावाचे तीन शिष्य होते, ज्यांनी या संहिताचे पुढे विभाग केले. शौनकाने सुद्धा आपल्या संहितेचे दोन विभाग केले आणि एक त्यांनी बभ्रूला शिकवला आणि दुसरा त्यांनी सैंधव नावाच्या शिष्याला शिकवला. सैंधवानी ते पाठांतर केलं. मग मुंजिकेशाने आपल्या संहिताचे पहिल्यांदा दोन आणि नंतर तीन अशा प्रकारे पाच विभाग केले. नक्षत्रकल्प, वेदकल्प, संहिताकल्प, अंगिरसकल्प आणि शांतिकल्प असे हे पाच विकल्प जे आहेत ते अथर्ववेद संहितेच्यामध्ये सर्वश्रेष्ठ आहेत. त्यानंतर पुराणार्थ वि विशारद असणाऱ्या व्यासांनी आख्यान, उपाख्यान, गाथा आणि कल्पशुद्धीसहित पुराण संहितांची रचना केली. रोमहर्षण सूत हे व्यासमहर्षींचे प्रसिद्ध शिष्य होते. महामती व्यासांनी त्यांना पुराण संहितांचं अध्ययन करायला सांगितलं आणि करवलं. त्या सूतांचे सुमती, अग्निवर्चा, मित्रायू, शांसपायन, अकृतव्रण आणि सावर्णी असे सहा शिष्य होते. काश्यपगोत्रीय अकृतवर्ण, सावर्णी आणि शांसपायन हे तिघं संहिता करता आहेत. त्या तीन संहितांचा आधार एकमेव रोमहर्षण सूतांची संहिता आहे. हे मुने, ह्या चार संहितांचे सारभूत जे काही आहे ते मी ह्या विष्णू म्हणजे ते सगळं घेऊन मी ही विष्णू पुराण संहिता बनवली आहे. म्हणजे हा संदर्भ अगदी लक्षात घेण्यासारखा आहे की सामवेदाचे जे ह्या काही संहिता आहेत, तीन संहिता, त्याच्यापासून त्यांचं सार म्हणून हे विष्णू पुराण तयार केलं गेलं आहे असं व्यास महर्षींनी इथे सांगितलेलं आहे. पुराणज्ञ पुरुष अठरा पुराणे महत्त्वाची आहेत असं सांगतात. त्यामध्ये सगळ्यात प्राचीन असं ब्रह्मपुराण आहे.
पहिलं पुराण ब्राह्म, दुसरं पाद्म, तिसरं वैष्णव, चौथं शैव, पाचवं भागवत, सहावं नारदीय आणि सातवं मार्कंडेय पुराण आहे. आठवं पुराण आग्नेय आहे, नववं भविष्यत आहे, दहावं ब्रह्मवैवर्त आहे, अकरावं पुराण लैंग म्हणजे लिंगपुराण म्हटलं जातं. बारावे वाराह, तेरावे स्कांद, चौदावे वामन, पंधरावं कौर्म म्हणजे कूर्मपुराण आणि त्याच्यानंतर मात्स्य, गारुड आणि ब्रह्मांड पुराण आहे. म्हणजे मत्स्यपुराण, गरुड पुराण आणि ब्रह्मांड पुराण आहे. हे महामुने, ही अठरा महापुराणं आहेत. याच्या व्यतिरिक्त मुनिजनांनी आणखीन उपपुराणं पुष्कळ सांगितलेली आहेत. या सर्वांमध्ये सृष्टी, प्रलय, देवता, नंतर त्याचे वंश, मन्वंतर आणि भिन्न भिन्न राजवंशांचं चरित्रांचं वर्णन केलं गेलं आहे. हे मैत्रेय, ज्या पुराणांना ज्या म्हणजे ज्या पुराणाला मी तुला आत्ता ऐकवतो आहेत ते पद्मपुराणाच्या नंतर सांगितलेलं वैष्णव नावाचं महापुराण आहे. म्हणजे मी इथं तुला जे सांगतोय ते वैष्णव महापुराण महापुराण आहे. हे साधुश्रेष्ठ, यामध्ये सर्ग, प्रतिसर्ग, वंश आणि मन्वंतरादीचं वर्णन करत असताना फक्त केवळ विष्णू भगवंताचंच वर्णन केलं गेलं आहे. धन्यवाद.